मी तुम्हाला रेसिपीमध्ये एकदम चटपटीत आणि चविष्ट अशी कुरकुरीत अशी हरभरा डाळीचा वडा आणि शेंगदाण्याची चटणी हे सुद्धा मी आज तुम्हाला करून दाखवणार आहेत. अगदी नाश्त्यासाठी सकाळच्या किंवा दुपारी चहासोबत खाण्यासाठी हरभरा डाळीचे वडे तर करण्यासाठी घेऊ. नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipeमध्ये आज स्वागत आहे. आज विशेष म्हणजे मी तुम्हाला नाश्त्यासाठी हरभरा डाळीचे वडे करून दाखवणार आहे. तर मी एक वाटी हरभरा डाळ भिजू घातलेली आहे, ती 5 ते 7 तास भिजत ठेवायची. मी हे डाळ मिक्सरमध्ये पाणी न टाकता वाटून घेणार आहे. थोडीसुद्धा डाळ राहिली तरी चालेल, त्यामुळे वडे हे कुरकुरीत येतात. मी लसूण घेतलेले आहेत, लसूणच्या कापोळ्या आणि एक तुकडं अद्रकचं आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि जिरं आणि कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकचं तुकडं हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर मी हरभरा डाळ मिक्सरमध्ये पाणी न टाकता वाटून घेतलेली आहेत. तर त्यामध्ये मी शोपसुद्धा टाकणार आहेत. शोप टाकल्यानंतर मी कांदा टाकून घेणार आहेत. कांदा तुम्हाला वाटलंच तर तुम्ही टाकू शकता, तर नाही जरी टाकला तरी चालेल. कांदा टाकल्यानंतर मी कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहेत आणि कढीपत्तासुद्धा मी टाकणार आहेत. तर यामध्ये मी जो मिरची लसूण जे ठेचा बनवला आहे तो सुद्धा मी यामध्ये ॲड करणार आहे. ठेचा टाकल्यानंतर हळद आणि चवीनुसार मीठ हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. मी हाताने मिक्स करून घेणार आहेत. हाताने मिक्स केल्यानंतर पूर्ण मसाला एकजीव होतो. मी पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे आणि यामध्ये मी पोहे बारीक करून घेतलेले आहे. तर पोहे खाण्याचा 2 ते 3 चमचे यामध्ये मी पोहे बारीक करून पावडर टाकून घेणार आहे. तर हे सुद्धा मी एकजीव करून घेणार आहे. तर हे पूर्ण मी एकजीव करून घेतलेलं आहे. तर मी वडे तयार करून घेणार आहे. तुम्ही हाताला पाणीसुद्धा लावू शकता किंवा तेलसुद्धा लावू शकता. तर अशा पद्धतीने मी वडे तयार करून घेणार आहे. तर मी थोडं थोडं करून हाताला पाणीच लावत आहे. मी वडे तयार करून घेतलेले आहेत आणि गॅसवरती मी कढाईमध्ये तेलसुद्धा तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल तापलं आहे किंवा नाही ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, तेल मी थोडं टाकून बघितलं आहे तर तेलसुद्धा छान असं तापलेलं आहे. तर यामध्ये मी वडे जे तयार केलेले आहेत ते सोडून देणार आहेत.
तर वडे हे कुरकुरीत आणि क्रिस्पी होण्यासाठी तेलसुद्धा छान असं तापलेलं पाहिजे. तर मी 3 वडे सोडलेले आहेत. तर याला पटकन असं पलटी मारायची नाही, कारण की ते विरघडण्याची शक्यता असते. तर मी तुम्हाला वडे हे पलटून दाखवणार आहे. तर बघा, तेलसुद्धा छान तापलेलं होतं माझं, म्हणून वडेसुद्धा छान असे दिसतसुद्धा आहेत आणि तळूनसुद्धा होत आहेत. तर अजून याला मी तळून घे. तर मी तुम्हाला वडे हे टाकलेले आहेत. तर अजून थोडे 5 मिनटं मी छान असे लालसर करून घेणार आहे. तर वडे हे छान असे कुरकुरीत आणि लालसरसुद्धा झालेले आहेत. तर मी काढून घेणार आहे आणि तेलसुद्धा छान असं पूर्ण निथळून घेणार आहेत. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. तर बघा किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत वडे. तर मी पूर्ण वडे तळून घेणार आहेत. वडे तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला शेंगदाण्याची चटणी कशी तयार करायची ते दाखवणार आहे. मी लसूण घेतलेला आहे आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरं आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर मी आणि एक वाटी शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. तर मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. हा तवा माझा लोखंडी तवा आहे, त्यामुळे तो काळा आहे आणि गॅसवरती ठेवल्यानंतर तो पटकन तपतो आणि गॅससुद्धा आपल्याला कमी लागतो. त्यासाठी मी लोखंडी तव्याचा उपयोग केलेला. तवासुद्धा तापलेला आहे. तर यावर मी मिरच्या भाजून घेणार आहे. मिरच्या भाजून झालेल्या आहेत, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि यावर मी शेंगदाणेसुद्धा भाजून घेणार आहेत. शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत आणि मी शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि मी एक छोटा चमचा जिरंसुद्धा भाजून घेणार आहेत. जिरं भाजल्यानंतर चटणीमध्ये वाटून घ्यायचं, जेणेकरून चटणी ही खाण्यासाठी छान लागते. जिरंसुद्धा भाजून झालेलं आहे, ते सुद्धा मी काढून घेणार आहे. तर जिरंसुद्धा भाजून झालेलं आहे. तर मी ही पूर्ण मिक्सरमध्ये चटणी पाणी टाकून बारीक करून घेणार आहेत. मी त्यामध्ये कढीपत्तासुद्धा वाटून घेणार आहे, कोथिंबीरसुद्धा वाटून आणि जिरंसुद्धा वाटून घेणार आहे. तर मी मिक्सरमध्ये चटणी वाटण तयार करून घेतलेली आहेत आणि मी गॅसवरती सुद्धा कढाई ठेवलेली आहे. तर यामध्ये मी 1 ते 1.5 पोळी तेल टाकून घेणार आहेत. तेल कमी जास्त करू शकता.
तेल हे तुम्ही शेंगदाण्याचं तेल किंवा सोयाबीन तेल कोणतंही तुम्हाला आवडेल ते वापरू शकता. तेल तापलेलं आहे तर त्यामध्ये मी छोटा चमचा जिरं आणि मोहरी आणि कढीपत्त्याने चटणीची टेस्ट छान अशी मस्त लागते. तर यामध्ये मी जे चटणी वाटण तयार केलेले आहे ते टाकून घेणार आहेत आणि छान असं चमच्याने हलवून घ्यायचं. तर मी थोडे शिजू दिले आहे चटणीला, म्हणजे जेणेकरून चटणी ही छान लागेल त्यासाठी. आणि मिक्सरमध्ये मी थोडं पाणी टाकलेलं आहे, तर तेच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. तर मी एवढंच पाणी टाकत आहे थोडंसं, कारण की चटणी ही पाणी नाही घट्ट छान राहते वडेसोबत खाण्यासाठी. तर यामध्ये मी चवीनुसार मीठसुद्धा टाकणार आहे आणि थोडा कोथिंबीरसुद्धा यामध्ये मी टाकून घेणार आहेत आणि ढवळून घेणार आहे. तर मी या चटणीला 5 मिनटं उकळी फुटून घेणार आहे. छान अशी उकळी फुटलेली आहे चटणीला. तर मी गॅस बंद करत आहे. तर चटणी ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याची चटणी मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे आणि वरून सजावटीसाठी कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. किती मस्त झाली आहे तयार आणि वडेसुद्धा छान झालेले आहेत, अगदी कुरकुरीत. आणि मी मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत, ज्या जाड मिरच्या असतात त्या तळून घ्यायच्या, त्यासुद्धा वड्यांसोबत खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. तर मी वडा हा तोडून दाखवलेला आहे. तर बघा किती मस्त असा तयार झालेला आहे. तर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि rupali's recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच खास रेसिपीसह. धन्यवाद.